आपण पाहताय AB9 Marathi, आवाज मराठी माणसांचा. लोकसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली मोठा गट बाहेर पडला, ज्याचा वाद नंतर कोर्टात गेला आणि अजित पवारांच्या गटाला पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालं. शरद पवार आणि पवार घराण्यांसाठी देखील हा मोठा धक्का होता. लोकसभा निवडणुकीत मागे पडल्यानंतर अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकत ती कसर भरून काढली होती. या दरम्यान पवार कुटुंब एकत्र येणार का, असा प्रश्न विचारला जात होता. याला उत्तर देणारा एक फोटो समोर आलाय. यामुळे सुप्रिया सुळे अजितदादांमध्ये पॅचअपची चर्चा रंगू लागली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार ही भावंड एकाच व्यासपीठावर दिसली. यावेळी दादा ताईंमध्ये पहिल्यांदाच हास्य विनोद झालेला पाहायला मिळाला. यामुळे सुप्रिया सुळे अजितदादांमध्ये पॅचअपची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे कुटुंबानंतर आता पवार कुटुंब देखील एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. कारण मागील 15 दिवसात शरद पवार आणि अजित पवार तिसऱ्यांदा एकत्र आलेत. AI तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये कसा उपयोग करायचा या संदर्भातल्या बैठकीत दोन्हीही नेते उपस्थित होते. दरम्यान या बैठकीनंतर अजित पवार आणि शरद पवार यांच्यात तब्बल अर्धा तास चर्चा झाली होती. अजित पवार शरद पवार एकत्र आल्यानंतर पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली आहे. शरद पवार आणि अजित पवारांच्या भेटीवरून राऊतांना टोला लगावलाय, तर सामाजिक संस्थांसंदर्भातले प्रश्न सोडवण्यासाठी अजित पवार शरद पवार एकत्र येतात, त्यात वावगं नसल्याचं भुजबळांनी म्हटलंय. शरद पवार अजित पवारांनी एकत्र यावं अशी भावना रोहित पाटील यांनी देखील व्यक्त केली आहे. दोन्ही नेते एकत्र आल्यास पक्ष संघटना मजबूत होईल असा दावा त्यांनी केलाय. तर भेटीगाठी एकत्र घेण्यासाठी नसतात असं विधान विजय वडेट्टीवारांकडून करण्यात आलंय. अजित पवार आणि शरद पवार तिसऱ्यांदा एकत्र आलेत. 10 एप्रिल जय पवारच्या साखरपुड्यात संपूर्ण कुटुंब एकत्र आलं होतं. 13 एप्रिलला साताऱ्यात रयत संस्थेच्या बैठकीत अजित पवार आणि शरद पवार एकत्र आले होते आणि त्यानंतर आज AI तंत्रज्ञानाच्या शेतीत कसा उपयोग करायचा या संदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत दोन्ही पवार एकत्र आलेत. विधानसभा लोकसभा निवडणुकीत अजित पवारांनी शरद पवारांवर टीकास्त्र डागलं होतं. मात्र मागील काही दिवसांपासून अजित पवारांचे शरद पवारांबाबतचे सकारात्मक वक्तव्य, त्यामुळे पवार कुटुंबात नेमकं काय चाललंय असा प्रश्न उपस्थित होतोय. अजित पवार आणि शरद पवारांचं वारंवार एकत्र येणं, त्यातल्या त्यात शरद पवारांचे गोडवे गाणं यामागे अजित पवारांचा मोठा उद्देश असल्याचं बोललं जात आहे. तसेच दोन्हीही नेते लवकरच एकत्र येणार असल्याची देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे दोन्ही एकत्र येणार की फक्त हवाच आहे हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे.